माणगाव बुद्रुक ग्रामस्थांचा दमदार पाठपुरावा. विकासकामासाठी आमदार सुनीलअण्णा शेळके व मंत्री अदितीताई तटकरे यांना निवेदन सादर. पाली वाघोशी, Amit Gaikwad. माणगाव बुद्रुक, पावसाळावाडी व वडाचा माळ धनगरवाडी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी माणगाव बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांनी एकत्र येत ठोस पाऊल उचलले आहे. जोडरस्त्याच्या बांधकामासाठी तब्बल पन्नास पन्नास लाखाचे दोन निवेदन मावळचे कर्तृत्ववान आमदार सुनील अण्णा शेळके यांना नुकतेच सादर करण्यात आले. याशिवाय महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडेही विकास कामांसाठी आवश्यक निधीची मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार सुनील शेळके यांनी गावकऱ्यांना भरवसा देत स्पष्टपणे सांगितले की सर्व कामे मंत्रालयातून मंजूर करून घेण्यात येतील आणि गावाचा विकास थांबवू देणार नाही. वेळप्रसंगी मी आमचा स्थानिक निधी देखील देऊ. ही भेट तानाजीदादा पडवळ यांच्या पुढाकारातून पार पडली. आमदारांनी सादर केलेल्या निवेदनाप्रसंगी गावातील प्रमुख ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सरपंच रमेश साळुंके, शरद बोडके, अशोक कांबळे, मारुती गायकवाड, प्रवीण खेरटकर, गणेश झोरे, प्रशांत शिंदे, किशोर कोकरे, तुकाराम कोकरे, रामभाऊ आंग्रे, बाला आंग्रे, नागेश पालवे, गणेश फाटक, गणेश शिंदे या सर्व ग्रामस्थांनी एकमताने गावाच्या हितासाठी आपली एकजूट दाखवत स्थानिक विकासासाठी धोरणात्मक पाठपुरावा सुरू केला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.